माणगाव शहर हे मुंबई गोवा महामार्गावरील तालुक्याचे ठिकाण असून या गावाचे महत्त्व दिवसेंदिवस वाढत आहे. या शहरात ज्या ठिकाणी वैश्यवाणी समाजाची वास्तू उभी राहत आहे ते ठिकाण शहरातील मध्यवर्ती ठिकाण असून तेथे समाजाची वास्तू दिमाखदार पद्धतीने उभी राहील असे प्रतिपादन माजी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस सुनील तटकरे यांनी व्यक्त केले. हिंदू वैश्यवाणी समाजाच्या हॉलच्या इमारतीचा कोनशिला समारंभ माणगाव येथे दानशूर पुरुषोत्तम गावडे यांच्या जागेत गुरुवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी दुपारी साडेतीन वाजता माजी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस सुनील तटकरे यांच्या हस्ते व समाजाचे अध्यक्ष बाळकृष्ण बेडखळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद घोसाळकर, तालुकाध्यक्ष सुभाष केकाने, नगराध्यक्ष योगिता चव्हाण, माजी नगराध्यक्ष आनंद यादव, नगरसेवक रत्नाकर उभारे व समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते. चोवीस तास महाराष्ट्र फास्टसाठी अजेश नाडकर, माणगाव.
वास्तू आपल्याला प्रेरणा देत असते, वास्तू आपल्यामध्ये चैतन्य निर्माण करत असते. आपण ज्यावेळेला घर बांधतो स्वतःचं त्यावेळेला वास्तू विशारदार करून आपण ते करत असतो, पण त्याची बांधणी नीटपणाने होईल की नाही, त्याच्यामधल्या कुठल्या गोष्टीची कमतरता राहणार नाही याची खबरदारी आपण त्या ठिकाणी घेत असतो. आणि ती खबरदारी घेत असतानाच त्याच्यामधल्या वास्तूच्या कल्पना याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची न्यूनता राहणार नाही या दृष्टिकोनातून सुद्धा आपण या सर्व गोष्टी बघण्याचा प्रयत्न करत असतो.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.